राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक दोन दिवस झाले ना पावसाला पुन्हा सुरुवात झाली आणि आज तर पूर्ण इळभर पाऊस चालू झाला आहे. आणि आता मी एवढ्या शेळ्या बांधल्या ती आणि मग ही छत्री घेतली पहा, अजूनही पाऊस म्हणजे टिपटिप गळतोय सारखा आहे. आणि मी चालू आहे आता भातांक फिरत फिरत, कारण मित्रांनो आता कसं आहे 10-12 दिवस झालं मी तिकडे गेलोच नाही खाली. गावात काडी भरपूर झाली आहे ना आणि जंगलही भरपूर मारले, मग सारखा सारखा जायला वैताग येत आहे. तर चला आता वळवाचा पाऊस झाल्यापासून मी गेलोच नाही, आता चालू आहे खाली. मग बाता पोटऱ्यात आल्यात का नाही, निसवल्यात का नाही पोहा आज, तर बऱ्याच दिवसांना जातो मित्रांनो. चला आता चालू आहे खाली बाता. दोस्तांनो हे पहा सारखा आहे पाऊस येतोय, त्याच्यामुळं मग खडक सारखाही ओलच आणि गावातही जम गेलाय वाढून. हे पहा ह्या गावात आहे ना गुडघेच्या वरवर गेलाय आणि मग ह्या गावात मग खाली जायचं म्हणला ना मग पक्क पाय भिजत होती, पिंडाही भिजून जाते कपडे सगळी, मग त्याच्यामुळं सारखा कटाळा येत आहे. आणि ज्या गावात लय वाढलाय ना ते असा ह्या पडून गेला, ह्या पहा पूर्ण खाली पडलाय खाली ह्या. आणि ह्या रस्त्यानं आपल्याला जावं लागणार आहे. तसा हा रस्ता आम्ही म्हणजे खाली जायला लागत आहे ना, त्याच्यामुळं मग मैदानच ठेवतोय. पण तरी काही गावात पार झुकला ह्या पार रस्त्यानं खाली. आणि तिकडं समोरचे डोंगर दिसतात पहा, म्हणजे डोंगर नाही दिसते मित्रांनो, त्या डोंगरानं सदा ते पाऊस आणि सारखी दुखट आहे. आता आता म्हणजे बराच दिवस झाला पाऊस उघडला होता, पण मग आता एक दोन दिवस झालं चालू झालं आहे. आणि ह्या पावसाची गरजही होती मित्रांनो, कारण कसं आहे भात एकदम पूर्ण अशी म्हणजे निसून गेली होती, पण वावरांमध्ये माळकांड क्षेत्रात आहे ना पाणीच नव्हता, मग त्याच्यामुळं आता एकदम भारी झाला आहे. हळी भाता निसवल्यात आणि आमची जरा मध्यम घरी आहेत ना त्या निसवल्यात का नाही त्या पैशाती. आणि ह्या पहा ह्या वरायचा पीक म्हणजे मित्रांनो मी बरेच वेळेस दाखवतोय आपल्याला, पण मग काय मित्रांनी कमेंट केली होती का भगर ते पीक दाखवा. आता भगर म्हणजे याला वरई म्हणतात मित्रांनो, याच्यापासून भगर तयार करते. हे पहा ही वरई आता मस्त निसावली ही, आणि हिला पण पावसाची गरज होती मित्रांनो, मग त्याच्यामुळे आता ही मस्त निसून आले पहा. पुढं समोर आहे ना पूर्ण निसावली ती. हे पहा ह्या असं म्हणजे निसवा राहत आहे तिचा, एकदम बारीक दाणा राहतो तिला. हे पहा असा मग हिच्यापासून भगर तयार होते. हे पहा आणि पूर्ण ह्याच्यात आता पाणी साचलं आहे थोडा थोडा, हे पहा इकून, कारण पाऊस सारखा येतोय ना, पूर्ण निसून गेले पहा मित्रांनो मस्त. आणि काही निसवायची बाकी ना ती आता ह्या पावसात निसून येईल, थोडी वाढ कमी झाली पण निसवता निसवता ही भरपूर अशी वाढते. हे पहा वातावरण मित्रांनो. आणि ह्या गावात काढीत सारखं आहे म्हणजे पक्का गावात राहत आहे ना, त्याच्यात मग कटाळा येत आहे जायला. ह्या पहा या गावात वाटामधून आता किती वेळेस कापला ना तरी ह्या वाढून येत आहे. आणि आता मान्सून परतीचा काळ आहे, पण अजून म्हणजे असा वाटत आहे का मागून वराळे फिरलाय. हे पहा सारखाही पाऊस चालू आहे. चला आता येऊ खाली जाऊन जरासा चक्कर मारून, आता बरंच दिवस झालं गेलो नाही ना.
आणि ह्या ज्या समोर भात दिसतंय ना, ह्या मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवला होता मित्रांनो. त्यावेळेस असा दाखवला होता, अशा परिस्थितीत दाखवला होता ना का त्या पूर्ण निसावलाय, पण त्याला एकदम अशा काडामेराने भेगा पडल्या होत्या. हे पहा, पूर्ण ह्या निसून गेलाय आणि इकडे ना पूर्ण तापून गेला होता. पहा इकडं कडमेराने याची वाळत चालली होती, पण आता त्याच्यात पूर्ण पाणी साचलं आहे. पहा पूर्ण भरपूर असा पाणी साचला आहे आणि मग त्याच्यामुळं आता याला भ्यावच नाही. ह्या ज्या पूर्ण निसावलं आहे ना पहा एकदम असा आकड्या पडलाय, ह्या हळा वाहते. मग ह्या आता पूर्ण बाजल, फक्त याला आहे ना असा निस्वा चालू आहे ना याचा, मग फुलावर राहते ना, मग रात्री पाणी नाही पाहिजे मित्रांनो. रात्री पाणी असलं ना म्हणजे पाऊस तर मग ह्या फुलावरा बाजत नाही, फळशी धावते. तर मस्त पीक आलं आहे. आता हा बंदा रुपया पीक होणार आहे आणि हा पाऊस आवश्यक होता, तर मस्त पाऊस झाला मित्रांनो. पावसाला काय आपल्याला नाव ठेवता नाही येणार. आणि यावर्षी पाऊस तसा ना भरपूरच पडला आहे मित्रांनो. आणि दोस्तांनो ही जी छत्री आहे ना आपल्याकडं, ही पहा एकदम मोडून गेली अशी, हिच्या काड्यात ना पूर्ण विखरून गेल्या अशा. ही आपण नवीन घेतली होती, पण मग ती पावसामध्ये काय सारखा वारा पाणी, मग त्याच्यामुळं मग उलटी पालटी होऊन ती मोडून गेले. आणि आपल्याकडे जी दुसरी रंगीत छत्री होती ना ती आज रामदासना शाळेमध्ये नेली. चला ही मोडकी का असं ना, आज वारा नाही एवढा, ही घेऊन आपण चालू आहे पांघरून आणि खाली आपल्या जुऱ्यामध्ये भाता पाहायला. आणि दोस्तांनो पॅन्ट फार वर करून घेतले गुडघ्यांच्या वर, पण मग हे पा पक्का लांब गावात आहे, त्याच्यामुळे ना ती पॅन्टही भिजते पार. हे पा पार गुडघ्यांच्या वर गावात आहे, हे पा लय आला जपून जायला लागत आहे, तरी पण भिजणारच मित्रांनो, कारण गावातच तेवढं. ह्या पा ह्या पा ह्या समोर ज्या खडकावरून जुऱ्या वाहताना दिसतात ना त्या पूर्ण बंद होऊन गेल्या होत्या, पण आता ह्या एक दोन दिवसाच्या पावसाना त्या पूर्ण व्हायला सुरुवात झाली. ह्या पा आणि मग त्याच्यामुळं भात या पिकाला एकदम असा आधार भेटला आहे आणि सगळ्याच पिकाली जनावरांसाठी चारा सगळाच. त्या पा पूर्ण बंद झालेल्या जुऱ्या पुन्हा वाहत्या झाल्यात, आता भ्याव नाही. आता थोडा पाऊस गेलाय ना तरी पण एक 7-8 दिवस ह्या चालूच राहणार आहे ती. चला आता आपण चालू इकडे खाली, म्हणजे आपल्याला लांब खाली जायचे मित्रांनो. दोस्तांनो आपण ह्या रस्त्यानं चालू आहे ना, ह्या रस्त्यात भात आहेत ना, ह्या आपलीच भात आहे ती, पण ह्या भाता हाळी आहे ती. आणि आपण ज्या जुऱ्याला चालू आहे ना तिकडं मध्यम घरी आहे ती. आणि ह्या ज्या भात आहेत आता पूर्ण फुलावऱ्यात बसलेत ह्या पा. आणि याच्यामध्ये काहीच पाणी नव्हता राहिला, पण आता पाणी साचलं याच्यामध्ये. ह्या पा समोर तिकडं पण पाणी साचलं ह्या पा. आणि ह्या पूर्ण आता फुलावऱ्यात ह्या पा पूर्ण याला फुलावरा बाजलाय, असा फुलावरा आहे पा.
आणि ह्या फुलावर आहे ना मित्रांनो, हा रात्री आहे ना या भाताची अशी साळ जी राहते ना, तिचा तोंड असा वासला जात आहे आणि हा फुलावरा तिच्यामध्ये जातोय. म्हणजे तिच्यापासून जे दाणं तयार होतं ती म्हणजे भात भाजायची क्रिया ही रात्री होते मित्रांनो. आणि जर रात्री जर पाऊस झाला, रात्रीची जर पाऊस आला ना मित्रांनो, ज्या भाताचा तोंड वासेल राहते ना असा असा वर, तर त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब पडून ती फळशीत रूपांतर होत आहे. हा फुलावरा घेत नाही त्या, अशी क्रिया राहते. त्याच्यामुळं रात्री पाणी नाही व्हायला लागत, म्हणजे पाऊस रात्री व्हायला नाही लागत मित्रांनो. तर पूर्ण फुलावर बसलाय पहा ह्या भात, ह्या हळा भात आहे. आता हे आपण धरायचं येणार आहे, फक्त रात्री पाणी नाही व्हायला पाहिजे. ह्या बा पूर्ण फुलावर बसेल ह्या भात, म्हणजे ह्या हळी भात आहेत ह्या पूर्ण 100% येतील आणि घरी भाता येणारच आहे ती, कारण गरज येत नाही, आटते नाही मित्रांनो. मग ह्या बांधो, ह्या पहा ह्या बांधनो इकडं काही वाळका डांगरा अशी ह्या लावल्या आणि इकडं समोर दोडक्याचं येईल. ह्या पहा त्याला दोडकं काय अजून नाही आलं, खाकर लावलं त्याला. ह्या पहा पूर्ण या बांधाना म्हणजे अशी आता त्या वाळका कशी राहतात काय आमच्या गावरान मित्रांनी माहितीच आहेत, पण मग आमच्या काही भागातली मित्रांनी माहीत नाही, तर त्या वाळकासुद्धा मी दाखवणार आहे आपल्याला लागल्यानंतर. ते आता फुलत आहेत, अजून वाळका काय लागले नाही मित्रांनो. ह्या पहा हिच्याही दोडक्याचं येईल. आता ह्या घरचा माळवण राहत आहे आपण करतोयच. तर मित्रांनो आता आपल्याला पूर्ण त्या खाली जुऱ्याला जायचं. आता ह्या आपला नेहमी ह्याच शेत आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपलं व्हिडिओमध्ये आपल्याला नेहमी त्या दिसत आहे. तर थोडा इकून फिरून येऊ आपण. चला असा ह्या साईड ना इकडं जंगल भरपूर माजला. आता या जंगल दीपावलीनंतर थोडा कमी होईल, म्हणजे याची पाना थोडी पिकली का ते थोडा कमी होत आहे. तर आपण जाणार आहेत खाली, पण जर जमला तर आपण त्या काळमामाच्या वस्ती चक्कर मारणार आहे ती. बरं पाहू ते आहेत का नाही कोणी. दोस्तांनो पाठीमागं एकदमच निसर्गरम्य असणारं ह्या वातावरण, खळखळ असं वाहणारं हे निर्मळ पाण्याचं झरं, आणखीनच या निसर्गाची शोभा वाढत आहे मित्रांनो. आणि त्यातच रिमझिम येणारा पाऊस. मध्ये एक बारीक झाड दिसतंय आपल्याला पहा, आणि त्याला अशी गुलाबी फुलं लागल्यात. आता त्या झाड कायच आहे ना ते पण मी आपल्याला सांगतो पहा, आपण त्या झाडाजवळ जाऊ. ह्या पहा मित्रांनो किती मस्त अशी फुलं लागल्या त्याला गुलाबी पहा. ह्या पहा एकदम गुलाबी फुलं लागल्यात. आणि दोस्तांनो याला अशी फळं पण लागल्यात ह्या पहा. तर आपण ओळखू शकाल का हे झाड कायचं आहे? मित्रांनो एक झाड असा राहत आहे का आपण हावरी जो तीळ राहतोय सफेद तीळ, ते हावरी पेरतोय ना शेतामध्ये, त्याच प्रकारचं ह्या झाड आहे, पण याला रान हावरी म्हणतात. ती हावरी आपण शेतात पेरतोय आणि ही रानात आपोआप आपोआप उगवते, म्हणजे ह्या बी पडून उगवते. तर ही खायची नाही राहत, ही रान हावरी म्हणतात त्याला. तर ह्या रानहावरी झाडा भरपूरच आहेत, पण फुलं लय मस्त सुंदर लागल्या. चला रस्त्यानं जातो आता एक गंमत म्हणून मी आपली दाखवली. तर आपली जायचे निघत निघत तिकडे फिरत अजून.
झाडा भरपूर दाट आहेत मित्रांनो, त्याचं नेहमीच दाखवतो मी आपल्याला नाही का. आता चांगलाच पाऊस आलाय मित्रांनो. पहा आपली छत्री गळत आहे. दोस्तानो, आपण तिकडे खाली चालू आहे ना, तो भीमा दादा भेटला आपल्याला. पहा तो गुरांका होता. कुठं गेलती गुरा?
गुरा पार खाली गेली नदीपर्यंत.
पार नदीला?
पार नदी.
आणि मग आता कुठे आहे ती?
आता या झाडांमधून त्या बाजूला.
जाय जाय, चुकतील बिकतील शेळ्यात ना.
हा.
दिवस गेलाय होय.
त्यामुळंच चालू वर गाय गाई.
मग मासा बिसा भेटला का नाही?
माशा नाही गेलो, खेकडी धरल्या 4-5.
बरं, कशी आहे ती? पण मग पार पिशीत असेल ना त्यांना खेकडी धरल्यात मित्रांनो.
आता जुन्यावर आलो का नाही?
हा.
तिकडे एक दर, तिकडे एक दर.
याला बऱ्याच खेकडे धरल्यात त्या मानावर का मित्रांनो. हे बा त्या भीमा दादा खेकडे धरल्यात. याला मग मस्त कालवण झालाय बा.
मग हे बा.
याला मोठ्याला खेकडे गाडच्या.
हा.
हे पा चांगल्या मोठ्याला खेकडे आहेत हे पा. बरं जाय जाय, ठेवू बांधून, गुराई जातील.
ढळू काय मग?
हा ढळ ढळ ढळ. तो मळ्यातल्या एकही दिवस मांडली नाही बा.
का रे?
पाणी एवढं पाणी कुठं मळे मांड आणि मांडून ठेवायची नाही, स्वतः बसायचं तिकडं नाही का.
मळे नाही जमणार. हा मग.
लोक चोरून नेते ती.
बोताड.
बोतड आणलाय काढून, त्या ते लोकांसारखी मासं चोरी मग आता काय करायचं. तर चला भीमा दादा भेटलाय तो, चला आता तिकडं. त्याची गुरा गेला त्या फॉरेस्टमधून. येडानी होता का तू?
नाही.
मी आलो असतो येडानी मग.
खाल ना आलो तू.
आलो मी बाता मग पैसे चक्कर मारला.
हा होय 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 होय.
चाल जाय जाय, पाणी पका आलाय बा.
पाणी लय आला रे बुवा, गुराई दिसत नाही आता.
चला मित्रांनो, आता भीमा दादा गेला निघून, आता आपण जाऊ खाली चालू आहे ना. लय लांब जायचे मित्रांनो, पाणी पका आलाय. लांब आहे म्हणून काय नाही मित्रांनो, कारण आम्ही नेहमीच येतोय ना. आणि मित्रांनो झुऱ्यांचा दणदण असा आवाज येतोय पा, एकदम दणदण असं झुरं चालू झालं ती. आणि दोस्तांनो आता आपण झुऱ्यामध्ये आपल्या भातांजवळ पोचलोय. पाठीमागं आपला भात दिसतोय पा. आणि छत्री मात्र सारखी उघडेलच मित्रांनो, बंद करायला मार्गच नाही, सारखाही पाऊस चालू आहे ना, अजून काही उघडला नाही पाऊस. आणि पाठीमागं आपली भाता दिसतात पा, साधारणतः बरी झाली ती. आपण दोरीमध्ये भाता लावली होती, ते आम्ही दाखवतो आपल्याला पा. आता आपण आपल्याला थोडा जवळ जायचे. आणि पाऊस उघडला होता तेव्हा ना हे पाणी फार बंद होऊन गेला होता, एकदम थोडा थोडा राहिला होता. पण आता हे पका वाढला आहे पा. मी एक दिवस वावरात तुंबा येणार होतो, पण मग आता सध्या तुंबायची काही गरज नाही. आणि दोरीत भात लावला होता ना, या उशाना भात आहे ना नाही जमत एवढा खास, पण मग खालच्या साईडना मस्त झाला आहे. आणि आपण भात ह्या डोब दिसते पा, हे डोसारखा, तर तिकडे भात लावला होता, पण मग जास्त पूर्ण ना त्या उठून गेला आहे, ती जागा पूर्ण मोकळी झाली पा. आणि खाली भात सर्व साधन बरं आहे. कसं आहे मित्रांनो, आपली शेतीचं लय जंगलामध्ये येते, पूर्ण दोन्ही बाजूना झाडा आणि आपली वावर राहते ते पा ह्या अशी. आणि एकट्या माणसाला तर भे वाटतं याला मित्रांनो. चला आता आपल्याला या झाडांमध्ये घुसून असा आतमध्ये जायचे, म्हणजे खाली आपली दोन वावरात ना तिकडं अजून, मग तिकडं जायचे ते वावरून. त्या कशी आहेत बरं पाहू आपण. त्या एक पार खेकडीने खाऊन घेतला होता, पण मग आता त्या खेकडीने खायला त्या काय फुटला नसेल म्हणायला, पण बघू आता बऱ्याच दिवसांना चक्कर होते ना.
मित्रांनो, फार आता 4-5 वाजलेत, पण मग अजून टाईम आहे भरपूर आहे ना. त्या भीमाची गुरं एवढ्यात गेल्यात वर ना. खेकडी पहा मित्रांनो, या बेरकडी खेकडी आहेत ना, ज्या मॅडम राहतात येरी जाम उत आलाय ह्या खेकडली, ह्याच भातांची लय नुकसान करतात ती. चालू आहे आता आपण झाडांमध्ये पका काळोख वाटत आहे मित्रांनो. हे पहा, पाऊस थोडा कमी झाला आहे, पण मग ह्या झाडांचा वरून ह्या गळात आहे ना, जाम दाट झाडा झाल्यात मित्रांनो. हे पहा, चौकून एकदम एकदम फुल असं जंगल आहे. हे पहा, एकदम असं जंगल आहे मित्रांनो. एकट्या माणसाला ना लय खरंच भ्या वाटत आहे. आतमध्ये एकदम काळोख आहे. ऊन जरी असला ना तरी आतमध्ये सावलीच राहते, उन्हाची म्हणजे किरणा पोचतीच नाही इकडं. मित्रांनो, आता त्या झाडांमधून आपण पूर्ण मैदानामध्ये निघून आलोय भातांच्या कडाला एकदम. मग छत्री ठेवली आपण बाजूला, हे पहा ना मित्रांनो, ही छत्री आपण उघडूनच ठेवली आहे पहा, कारण पुन्हा बंद केली का मग उघडता येत नाही. याच्या काड्यात ना पूर्ण मोडून गेल्यात. ही एकदम नई छत्री होती, पण वाऱ्या पाण्यानं काहीच टिकत आहे मित्रांनो. चला आता आपण भाताच्या कडाला आलोय. मग ह्या भाता पाहून पुन्हा आपली ह्याच जंगलामधून रिटर्न मागं जायला लागणार आहे. तर मस्त भाता झाल्यात ह्या पहा मित्रांनो, मस्त असं चूड झालं. पण ह्या अजून म्हणजे काही पोटऱ्यातही नाही आहे ती. ह्या पहा, एकदम मस्त भाता जमून गेल्यात. ह्या पहा, तिकडं थोडा खेकडीन खालाय, त्या खेकडींचा दाखवला होता मी आपल्याला, पण मग मस्त जमले ती. कारण नाही ना याला आपण पूर्ण चुडो खत दिला होता, एकदम मस्त भाता जमले. आता आपण एक दिवस आहे ना थोडा पाऊस कमी झाला का मग ह्या तुंबून देणार आहेत. खालच्या साईडला ज्या भात आहे ना त्या पण एकदम असा मस्त वाटत आहे. तिकडे जवळ जाणार आहेत आपण. बरेच 10-12 दिवसांनी मी आलो आहे मित्रांनो, आणि पक्का दुखट आला आहे पहा समोरून. आणि चला दोस्तांनो, आता आपण शेवटच्या आपल्या भातापर्यंत आलोय. आता ह्या भाता आहे पहा, तर साधारणतः बरी झाल्या ती. इकडं कोणत्या तरी जनावरांनी खालाय, कारण पाठीमागं जंगल आहे भरपूर मित्रांनो. अचानक जनावर चुकून ह्या येत आहेच ना, जाऊ द्या असो चला. आणि इकडं ज्या सांडिक पहा मित्रांनो, ह्या थोडा खेकडीने खालाय. आता तिकडं खेकडी राहतात जास्त, मग त्या खेकडीने खालाय. आपण सांड ही तुंबून दिली होती, म्हणजे त्या टायमाला मग साडीचा फाळा लावून आपण ज्या टायमाला खत मारला त्या टायमाला, पण नंतर काय आवश्यकता नाही आली, आपण थोडी पाणी कमी करून दिला, फक्त दगडा लावले त्या पहा, कारण पावसाच भरपूर होता, भरपूर अशी भरून चालायची नाही. आणि आतापर्यंत मग ह्या तुंबायची गरज नाही आपल्याला लागली. पाणी पडला होता मध्ये कमी, पण 1-2 दिवस आता या पाणी भरपूर आहे, मग कडामेरानी पाणी आहे ना, साधारणतः बरी आहेत भाता मित्रांनो. आणि ह्या वातावरण मी उन्हाळ्याची आपल्याला दाखवतो, त्या टायमाला बाजऱ्या राहतात मित्रांनो. आणि आता पावसाची कसा वाटत आहे मित्रांनो, पूर्णतः साईडना जंगल ह्या त्या राहत आहे. आणि भाताही बरी आहे ती साधारणतः. आता ह्या पोटऱ्यात आल्यात भाता, एक अर्धा दिवसात बाहेर पडतीलच. खालच्या साईडला सुद्धा भात आहेत मित्रांनो, पण तिकडं पण भरपूरच दाट जंगल आहे पहा. तर चला आता आपण भाता मस्तपैकी पहिली या निसर्गरम्य वातावरण आपल्याला दाखवला.
आपल्याला आता पुन्हा ह्याच जंगलातून रिवर्स मागं जायचे मित्रांनो. तर दोस्तांनो, आता आपण बऱ्याच 10-12 दिवसांना एकदा भातांक चक्कर टाकायला आलो होतो. तर साधारणतः भात आहे बरी आहे ती आणि भरपूरच टाईम झाला आता आणि पाठीमागं भरपूर जंगल आहे. आता ह्या जंगलात लय टाईम थांबणं म्हणजे योग्य नाही मित्रांनो. पण मग आपल्याला ह्या 10-12 दिवसातून 15 दिवसातून एकदा यावंच लागत आहे, कारण आपली शेती शेवटी आपल्याला टाकता येत नाही मित्रांनो आणि आपली कायमची सराव आहे. तर चला, आता बराच टाईम झाला आहे. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.